जिल्हा प्रशासनाच्या वतीने राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा सेवा पंधरवाडा सामान्य लोकांना एकाच छताखाली सर्व योजनांचा लाभ घेता यावा याकरिता आयोजन करण्यात आला होता. या अनुषंगाने दिनांक 3/10/2024ला सांगता कार्यक्रमामध्ये पोलीस पाटील विजय कोल्हे तळोधी कुटकी यांनी गाव पातळीवर सामाजिक जाण ठेवून आणि माणुसकीचे मूल्य जोपासून कायदा आणि सुव्यवस्थेच्या कामाबरोबर जास्तीत जास्त लोकांनी शासकीय योजनांचा लाभ घ्यावा याकरिता आवाहन केले होते. या कार्याची दखल घेऊन त्यांना शासकीय विश्रामगृह वर्धा येथील कार्यक्रमात राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांच्याकडून सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले.
बंधू आणि भगिनी सोबतच पाचवीच्या पुढे जेही शहरामध्ये प्रवास करतात अशा मुलं मुली आणि नवयुवक तरुण बांधव यांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की माननीय उपविभागीय दंडाधिकारी वर्धा यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा या ठिकाणी नियोजन सभागृहामध्ये झालेल्या बैठकीमध्ये असे निर्देश देण्यात आले की दिनांक 17 म्हणजे या महिन्याच्या 17 तारखेपासून तर पुढल्या महिन्याच्या 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आलेले आहे वर्धेला विकास भवन या ठिकाणी. या सेवा पंधरवाड्याच्या वाड्यादरम्यान एकाच ठिकाणी संपूर्ण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहणार आहे. तेव्हा आपल्या गावातील संजय गांधी निराधार योजना, अहिल्याबाई होळकर मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना किंवा शेतकरी बांधव यांच्यासाठी ताडपत्री, स्प्रे पंप किंवा कृषीशी संबंधित योजना, संपूर्ण योजनांची दिव्यांगांच्या योजना, अपंगांच्या योजना, या सर्व योजनांची माहिती एकाच छताखाली दिल्या जाणार आहे. तेव्हा या सेवा पंधरवाड्यामध्ये आपण भेट देऊन संबंधित योजनेची माहिती जाणून घ्या किंवा कोणी लाभार्थी असल्यास त्या योजनेला लागणारे कागदपत्राची पूर्तता करून, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना असेल तर या केसला काय कोणते कोणते कागदपत्र लागते, ह्या कागदपत्राची पूर्तता करून आपण त्या ठिकाणी जर गेलो तर ते प्रकरण तत्क्षणी निकालात काढल्या जाईल किंवा सेवा पंधरवाड्याच्या नंतरसुद्धा त्याचा फॉलोअप घेऊन त्या केसेस ची पूर्तता केल्या जाणार आहे. तेव्हा शेतकरी बांधव शेतीशी संबंधित योजना, दिव्यांगाशी संबंधित योजना, अपंगांच्या योजना, अपंगासाठी सायकलची बॅटरी चार्जिंगची योजना, त्याच्यानंतर DIC आणि विशेषतः महिलांना खादी ग्राम उद्योगाच्या योजना, खादी ग्राम उद्योगामार्फत देखील कर्ज पुरवठा केला जातो किंवा ते प्रकरण निकाली काढल्या जाते. तर महिलांसाठी सुद्धा घरगुती उद्योग करण्यासाठी खादी ग्राम उद्योग सारख्या योजनेतून खादी ग्राम उद्योग विभागामार्फत योजनांची अंमलबजावणी केल्या जाते. तेव्हा गावातील होतकरू महिला बंधू भगिनी सोबतच अत्यंत महत्त्वाची सूचना अशी आहे की RTO कार्यालयाअंतर्गत जे लायसन काढण्यासाठी आपल्याला भरपूर पैसे द्यावे लागते किंवा काही प्रोसिजर असते, तर त्या ठिकाणी लर्निंगचं लायसन हे 200 रुपयात मिळणार आहे आणि परमनंट लायसन हे केवळ आणि केवळ 1200 रुपयात मिळणार आहे, जी की शासकीय फी आहे. तर या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी आपण 17 तारखेच्या नंतर किमान 1-2 दिवस जी योजना आपल्याला घ्यायची आहे त्या योजनेसाठी लागणारे कागदपत्र कोणते पाहिजे किंवा ती योजना काय आहे, याच्यासाठी ग्रामस्थांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ वर्धेला विकास भवन या ठिकाणी सेवा पंधरवाड्याला भेट द्या आणि ज्यांचा कोणाचा काही प्रश्न असन, संजय गांधी निराधार योजना किंवा वयोश्रीची योजना, समाज कल्याण विभागामार्फत राबवल्या जाणारी योजना, श्रावणबाळ योजना, या केसेसचा निपटारा शासनाच्या वतीनं ऑन the spot म्हणायला हरकत नाही अशा प्रकारचा एक प्रयोग या सेवा पंधरवाड्यामध्ये केल्या जाणार आहे.